नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांचे काही प्रभावी उपाय व तोडगे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. स्वामींचे काही असे प्रभावी उपाय व तोडगे ज्यांचे नियमित पालन केल्याने नक्कीच आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील व आपले जीवन हे आनंदमय आणि सुखमय होईल व सोबतच आर्थिकरित्या प्रबळ सुद्धा होईल. चला तर मग सुरू करूयात. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. तर मित्रांनो, उपाय नंबर 1, यामध्ये तुम्हाला मंगळवार आणि शनिवार या दिवशी एक अखंड लवंग घेऊन ती कापुरासोबत आपल्या घरात जाळायची आहे. असे केल्याने आपल्या घरात कसलीही नकारात्मक ऊर्जा किंवा निगेटिव्हिटी असेल तर ती सर्व नष्ट होईल आणि घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा व पॉझिटिव्हिटी राहील. उपाय नंबर 2, यामध्ये रविवार आणि सोमवार या दिवशी कापूर आणि दालचिनी सोबत जाळायची आहे. याने आपल्या घरात नेहमी सुख समृद्धी टिकून राहते आणि घरात नेहमी पैशांचा पाऊस पडतो, म्हणजेच आपली आर्थिक परिस्थिती नेहमी मजबूत राहते. उपाय नंबर 3, यामध्ये गुरुवार किंवा शुक्रवार या दिवशी कापूर आणि तेजपत्ता सोबत जाळायचा आहे. असे केल्याने आपल्या घरातील किंवा कुटुंबातील सर्व व्यक्तींशी असलेले आपले संबंध सुधारतात व अधिक मजबूत होतात. उपाय नंबर 4, यामध्ये तुम्हाला दर गुरुवारी आपल्या जवळील स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात किंवा मंदिरात किंवा दत्त मंदिरात जाऊन एक कुठलाही पिवळ्या रंगाचा खाद्यपदार्थ देवाला अर्पण करायचा आहे. याने आपल्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख आणि आर्थिक किंवा मानसिक किंवा कुठलीही समस्या असो, नक्कीच 101% दूर होऊन आपले जीवन हे आनंदमय आणि सुखमय होते. पण हे सगळे उपाय करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला अगदी मनापासून हे सगळे उपाय करायचे आहेत. म्हणजेच मनात कुठलीही शंका कुशंका न आणता स्वामींवर विश्वास ठेवून हे सगळे उपाय करायचे आहेत व सोबत सतत स्वामींचं नामस्मरण सुद्धा करायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि शेअर करून कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजेच कुठलाही नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.